मेट्रो कारशेडसाठी काल समिती गठीत केलेली आहे, त्यामध्ये आरेच्या जागेची तपासणी केली जाणार आहे. महाविकास आघाडी सरकार पुन्हा कारशेडसाठी आरे जागेचा विचार करते का?
हो का, त्या संदर्भामध्ये सुरुवातीलाच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर राज्याचे प्रमुख या नात्याने उद्धव ठाकरे साहेबांनी लक्ष घातलेलं होतं आणि मुंबईसारख्या शहरामध्ये एवढी प्रचंड झाडं, तिथं हिरवगार सगळा परिसर असताना त्याला तोडून काढणं आणि तिथं करणं हे पहिल्यांदा देखील उद्धव ठाकरे साहेबांना ते मान्य नव्हतं. आता राज्याचे प्रमुख तेच झाल्यानंतर त्यांनी ते कांजूर मार्गला घेण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल आता कोर्टाने काही निकाल दिलेले आहेत, त्याची शहानिशा केली जाते की नक्की ती जागा कुणाची, कारण त्याच्यात अजूनही प्रत्येकजण काही जण म्हणतं की नाही ते केंद्र सरकारचे, एक व्यक्ती म्हणते ती जागा माझीच आहे आणि राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं ती जागा आमची आहे. म्हणजे हा वादाचा मुद्दा पुढे आलेला आहे. तो वादाच्या मुद्द्यामध्ये काय मार्ग काढायचा ह्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख या नात्याने उद्धव ठाकरे साहेब स्वतः लक्ष देऊन आहेत आणि ते त्याच्यातनं मार्ग काढतील असा मला विश्वास आहे.